प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. शेवगाव तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. गुन्हेगारांवर पोलीस प्रशासनाचे कुठल्याही प्रकारचे वचक राहिले नसल्याने या भागात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालाय. या भागात चोऱ्या, दरोडे, फसवणूक, लूटमार, आत्महत्या यासारख्या विविध घटनेत दिवसेंदिवस वाढ होऊन यामध्ये निष्पाप सर्वसामान्य गोरगरीब लोक भरडली जाऊन विविध घटनेचे बळी पडत आहेत. याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदविण्यासाठी सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील सामाजिक कार्यकर्ते मधुकर पाटेकर यांनी अर्धनग्न होऊन बाळमटाकळी ते बोदेगाव येथील पोलीस दूरक्षेत्रावर पायी चालत बोदेगाव पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ससाने यांना लेखी निवेदन देत पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. सामाजिक कार्यकर्ते मधुकर पाटेकर यांनी दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे, मागील काही दिवसांपूर्वी बोदेगाव येथील पोलिसांच्या घरी दरोडा पडला. भर दिवसा एका वकिलाच्या मुलाचा कान ओरबाडून कानातील बाळी पळवली. बोदेगाव येथील गर्जे वस्ती या ठिकाणी भर दुपारी चोरी होणे, बोदेगाव येथील नामांकित शिक्षण संस्थेतील बी फार्मसीच्या विद्यार्थ्याने केलेल्या आत्महत्येचा विषय दडपणे, तसेच गेल्या 6 महिन्यांपासून भगवान बाबा मल्टीस्टेटमध्ये ठेवीदारांच्या कोट्यावधी रुपयांच्या ठेवी अडकल्याने संबंधित ठेवीदार गेल्या 6 महिन्यांपासून पोलीस प्रशासनाचे उंबरे झिजवून अक्षरशः वैतागले असून त्यातही पोलीस प्रशासनाची कमालीची अनास्था दाखवत आहेत. यामुळे या सर्व घटना या परिसरातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्थेचे वास्तव रूप दाखवणारे आहे. यामुळे पोलीस प्रशासनाने तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी, तसेच पोलीस प्रशासनाने वरील मांडलेल्या सर्व विषयांवर जातीने लक्ष घालून कठोर कारवाई केली नाही तर यापेक्षाही वेगळे असे आंदोलन करण्याचा लेखी इशारा सामाजिक कार्यकर्ते मधुकर पाटेकर यांनी दिलाय.
काही दिवसाचे शेवगाव तालुक्याचे पोलीस प्रशासनाच्या जर कारवाया पाहिल्या किंवा जर काम पाहिलं तर ते अतिशय शंका निर्माण करणार आणि गुन्हेगारांना पाठीशी घालतात काय अशी शंका अशा प्रकारचं वातावरण आहे. या परिसरामध्ये पोलिसांच्याच घरी चोऱ्या होत आहेत. त्याचप्रमाणे एका वकिलाचं मुलाच्या छोट्या मुलाचा भर दिवसा कान तोडून बाळी ओरबाडली जाते. एक कोणतरी बोधेगावला 2 दिवसापूर्वी गर्जे नामक कोण व्यक्ती आहे त्याचं घर भर दिवसा फुटलंय. त्याचप्रमाणे इथं पलीकडं माथ्यावर एका मुलाची आत्महत्या झाली एका शिक्षण घेणाऱ्या, आणि तोही प्रकार 8 दिवस दाबण्याचा प्रकार पोलिसाकडून झाला. या एकूणच सर्व कृती पाहता अतिशय शंकास्पद आणि काहीतरी तडजोडी केल्यासारख्या वाटतात. त्याचप्रमाणे सर्वात दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की आपल्या परिसरामध्ये भगवान बाबा नावाची एक मल्टीस्टेट आहे.
शेकडो लोकांचे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये अडकलेले आहेत. अक्षरशः माझ्यासह हे ठेवीदार स्वतः आम्ही अनेक वेळा नगर पोलीस अधीक्षकांना भेटलो, त्याचप्रमाणे शेवगाव पोलीस स्टेशनचे PI मुटकुळेंना भेटलो, परंतु त्यांच्याकडून कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही आणि अद्यापपर्यंत हे आरोपी मोकाट फिरतायत. यांना कुठंतरी वचक बसावा आणि पोलिसांची आरोपीशी असणारे लागेबंदी कुठेतरी जनतेसमोर यावेत या उद्देशाने आज हे मी अर्धनग्न आंदोलन आज नेमकं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच केलं. माझी एकच अपेक्षा आहे की यापुढं अशा प्रकारची गुन्हेगारी थांबवली पाहिजे. पोलिसांनी प्रत्येक गावातल्या चार सज्जन लोकांशी मैत्री केली पाहिजे. कुठल्याही पोलिसाला जर विचारलं प्रत्येक गावातली चार सज्जन माणसाची नावं सांग, तर तो निश्चित सांगणार नाही. त्याला त्याच्यासमोर जी यादी असते ती कुठंतरी भुरट्या पद्धतीने दारूचे धंदा करणारा, जुगार चालवणारा, मटका चालवणारा, चोऱ्या करणारा अशा लोकांशी त्यांची मैत्री असते. त्यामुळं बाकीचे लोक तक्रार करायला धजावत नाहीत, त्यांना भीती वाटते. परंतु हे कुठंतरी मोडून निघलं पाहिजे आणि जर प्रजासत्ताक टिकवायचं असेल तर खोट्याला विरोध करायला शिकलं पाहिजे. आता परिस्थिती ही सगळ्या घटना ज्या यातल्या निम्म्या झालेल्या बोधेगावला आहेत. वास्तविक पाहता इथं बोधेगावच्या लोकांनी शेकडोच्या संख्येने येणं अपेक्षित होतं. पण चला असो, चांगलं करण्यासाठी थोडीच माणसं लागत असतात. आम्ही तर आमचं चांगलं काम करत राहू. पुढं प्रजेने ठरवायचं आहे, लोकांनी ठरवायचं आहे काय करायचं आहे, सज्जनांना साथ द्यायची का भामट्यांना साथ द्यायची. तर निश्चित जर आपण सज्जनांना यावेळी साथ नाही दिली तर आपल्या पुढे आणखी काही गंभीर प्रश्न निर्माण होतील. म्हणून मी कळकळीची विनंती करतो की आपण या ठिकाणी या अशा लढ्यामध्ये आलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनालाही विनंती करतो की त्यांनी यापुढे आपल्या वर्तणुकीत बदल करून या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था कशी अबाधित राखता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.